पवईतील आरक्षित भूखंडाचा वापर लेबर कॅम्पसाठी विकासकाने वापरण्यास घेतला होता. तो वेळेत न देता विकासकाने आपल्या ताब्यात ठेवला. याबाबतच्या तक्रारीनंतर कोर्टाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने नियमाने येथील झोपडपट्टीधारकांना नोटीस बजावली होती. दरम्यानच्या काळात निवडणुका होत्या म्हणून कारवाई झाली नाही. मात्र आता कारवाई झाल्यानंतर माजी मंत्री पत्रकार परिषद घेतात आणि अन्यायाची भाषा करतात. तसेच राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन गरिबांवर हे शासन अन्याय करते असा आरोप केला आहे. मात्र या झोपड्यांवर कारवाई करा अशी मागणी करणारे शरद पवार गटाचे Mumbai विभागीय राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष नितीन हिंदूराव देशमुख यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केली होती, असा आरोप आमदार दिलीप लांडे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी भाष्य केले आहे. लांडे पुढे म्हणाले की गरीब झोपडीधारकांना न्याय मिळाला पाहिजे, यात काही दुमत नाही. विकासकाची आणि येथील झोपडीधारकांची बैठक झाली होती. यात घराला घरे द्यावे किंवा जागा देण्याची चर्चा झाली होती. यात पुढे काही झाले नाही. अशात हा भूखंड मोकळा करा असे काही संस्था, राजकीय पक्ष आणि मानवाधिकारी संघटनेकडून तक्रार आल्या होत्या. दरम्यान कोर्टाच्या कारवाईच्या आदेशानुसार Mumbai महानगरपालिकेने नियमानुसार ही कारवाई केली असताना विरोधकांची भूमिका बजावणारे लोकच या झोपड्यांवर कारवाईला कारणीभूत आहेत. या झोपड्यांवर कारवाई करण्यास पाठपुरावा करणारे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आपल्या नेत्यांचे दिशाभूल करतात आणि आणि दुसरी माहिती देतात. एकीकडे कारवाईसाठी पात्र द्यायचे आणि कारवाई झाली तर गरिबांना बेघर केले जाते असा आरोप करायचा, हे सर्व दिशाभूल करणारा प्रकार विरोधकांकडून होत असल्याचे आमदार दिलीप लांडे म्हणाले. या झोपडीधारकांना नियमानुसार घर मिळाले पाहिजे म्हणून मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन याविषयी पाठपुरावा करणार असून लवकरच ही भेट होईल आणि या लोकांना न्याय देण्यात येईल असे आश्वासन आमदार दिलीप लांडे यांनी यावेळी दिले आहे.
त्या ठिकाणी काही लोकांनी पत्रकार परिषद घेतली होती. राष्ट्रवादीचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी पत्रकार परिषद घेतली होती. स्थानिक स्वतःला आज पण मंत्री समजतात असे माजी आमदार यांनी पण दोन दिवस पत्रकार परिषद घेणे, लोकांसमोर काँग्रेसचं नाटक, काँग्रेसचा तमाशा दाखवण्याचं काम करत होते. लोकांना वस्तुस्थिती काय आहे ती माहिती नव्हती. आणि ज्यावेळी मी काल लोकांना भेटलो त्यावेळी जयभीम नगरमधील लोकांच्या घरावरती महानगरपालिकेच्या कामगारांनी महानगरपालिकेने न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई केली. गेले वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी अस्तित्वात असणारी झोपडपट्टी आहे. त्या ठिकाणच्या विकासकाने महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे, महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे लेबर कॅम्पसाठी जागा तात्पुरती स्वरूपात घेण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणचं काम संपल्यानंतर ती जागा महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र शासनाला परत करणं हे त्यांचं कर्तव्य होतं, परंतु तसं झालं नाही आहे. आणि अनेक वर्ष ती जागा महाराष्ट्र शासनाची त्या विकासकाने स्वतःच्या ताब्यात ठेवलेली होती. त्यावेळचे आमदार असतील, त्यावेळचे मंत्री असेल, ते झोपा काढत होते की महाराष्ट्र शासनाची जागा एक विकासक बळकवतोय आणि ही माहिती असताना सुद्धा ते खाली करून घेतली नाही आहे, हे दुर्दैवी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे झोपडपट्टीधारक आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही मागणी आहे. आणि हे करत असताना त्या विकासकाची जिम्मेदारी त्या विकासकाला सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्या रहिवाशांची संपूर्ण माहिती घेतली असता त्या विकासकाने यापूर्वी स्थानिक लोकांना घराच्या बदली घर किंवा जागेच्या बदली जागा देण्याच्या अनेक बैठकी घेतल्या, आश्वासनं दिली, परंतु लोकांना घर मिळालं नाही, लोकांना जागा मिळाली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्यावर कारवाई झाली, अन्याय झालेला आहे. परंतु लोकांना कुठंही अन्यायाला सामोरे जात असताना रस्त्यावरती सोडणार नाही. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना भेटून या लोकांच्या हक्काची त्यांची घरं, त्यांच्या हक्काची जागा त्यांना मिळवून द्यायचं काम मी करणार आहे. या ठिकाणी सांगितलं जातं की विकासकाच्या सोबत ताळमेळ करून गोरगरिबांवरती अन्याय केलेला आहे. कोण अन्याय करतं आणि कोण लोकांना फसवतं हे माझ्यासमोर आहे. सदर ठिकाणची झोपडपट्टी ही हटवण्यात यावी, सदर ठिकाणची जागा ही महाराष्ट्र शासनाला परत करण्यात यावी, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे आता शरद पवारचे काँग्रेस आहे या लोकांनी केलेली ही मागणी आहे, हे आपल्या समोर आहे. हे तसं पत्र महाराष्ट्र शासनाचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिलेलं आहे. काही एका सदस्याच्या माध्यमातून सभागृहामध्ये तसा प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केलेला होता आणि या लोकांवरती खरा अन्याय कोणी केला हे लोकांना तुमच्या माध्यमातून कळालं पाहिजे. हे काँग्रेसी लोक जातीचं राजकारण, समाजाचं राजकारण, प्रांताचं राजकारण करतात, परंतु समाजाबरोबर नसतात, समाजातील लोकांच्या हितासाठी लढत नाहीयेत, खोटं फक्त लोकांना सांगतात आणि लोकांच्या घरावरती बुलडोजर फिरवण्याचं काम बुलडोजरची मागणी करण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळं याचा मी जाहीर निषेध करतो आणि लोकांसमोर येऊन आता मागणी करणं ह्या चोराच्या उलट्या बॉम्ब आहेत. तुमच्या माध्यमातून आदरणीय जितेंद्र आव्हाड यांना माझी विनंती आहे की ज्या कार्यकर्त्याच्या माहितीवर आपण येताय तो कार्यकर्ता तुम्हाला अर्धवट माहिती देतोय, तुमची दिशाभूल करतोय. अशाच पद्धतीने विजय वडेट्टीवार यांची पण एकाने दिशाभूल केली होती. अशी दिशाभूल आव्हाड साहेबांची केली जाते. जो कार्यकर्ता घेऊन येतोय त्याच कार्यकर्त्यांनी झोपडपट्टी खाली करावी, शासनाची जागा खाली करून द्यावी अशी मागणी केलेली आहे. महानगरपालिकेने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आणि तोच कार्यकर्ता आज लोकांना दाखवण्यासाठी महानगरपालिकेच्या विरोधात लोकांच्या भावना आहेत असं दाखवण्यासाठी रस्त्यावरती येतो, नेते लोकांना घेऊन येतो. ही लोकांची फसवणूक आहे. त्यामुळं स्थानिक जनतेने ही वस्तुस्थिती पाहावी आणि आपल्या न्याय हक्कासाठी ज्या विकासाकडून आपल्याला घरं मिळणं आहे, जागा मिळणं आहे, महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे, महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे तुमच्या हक्कासाठी त्या विकासकाला बोलवून तुमच्याशी झालेली चर्चा, तुम्हाला दिलेलं आश्वासन पूर्ण करून घ्यायची जिम्मेदारी माझी आहे. मला वाटतं ते ऑर्डर जुनी आहे, परत निवडणूक होती, पोलीस महानगरपालिका यांच्याकडे कर्मचारी नसल्यामुळं ते पुढं ढकलण्यात आलेले आहे आणि तो हा दिलेला कालावधी आहे. त्यामुळं या कालावधीमध्ये त्यांनी हे केलं त्याच्याबद्दल मला चर्चा करायची नाही आहे. महानगरपालिकेने लवकर का केलं, उशिरा का नाही केलं ह्याच्याबद्दल चर्चा नाही करायची. मला जे मागणी करतायत, जे तिथे लोकांसमोर महानगरपालिकेच्या लोकांना काहीतरी आपल्याला जास्त कळतं असं दाखवतायत, त्याच काँग्रेसवाल्यांनी ही मागणी केलेली आहे. त्याच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं की हे झोपड्या तोडा, त्याच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं शासनाची जागा खाली करून द्या, त्याच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं की महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपयाचं नुकसान होत आहे. आज तेच काँग्रेसवाले बोंबलतायत की बिल्डरचा करोडो रुपयाचा फायदा होतोय. तुम्ही ज्यावेळी मागणी केली त्यावेळी बिल्डरच्या फायद्यासाठीच केली ना. तुम्ही लोकांची घरं तोडा, ती जागा खाली करून घ्या, ही बिल्डरच्या फायद्यासाठीच केली होती ना. आज बिल्डर तुमचा फोन उचलत नाहीये म्हणून तुम्ही लोकांना दाखवताय. आज लोक तुमच्या विचार विरोधात उतरलेत म्हणून तुम्ही लोकांना सांगताय की घरं मिळाली पाहिजेत. ज्यावेळी हे पत्र लिहिलं त्यावेळी तुम्ही हे पण लिहायला पाहिजे होतं की या लोकांना हक्काचं घर देऊन महाराष्ट्र शासनाची जागा खाली करावी.
माझी आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी आणि या गोरगरिबांना त्यांना न्याय द्यावा एवढी या ठिकाणी विनंती. जितेंद्र आव्हाड साहेबांना माझी विनंती आहे, ज्यावेळे तुमच्या काँग्रेसने, तुमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी ज्यावेळी हे पत्र दिलं त्यावेळे पत्र देत असताना तिथं राहणारा समाज हा कुठल्या प्रांतातला आहे, कुठल्या समाजाचा आहे हे त्यावेळी कळालं नाही का? आपल्या समाजावरती आपण अन्याय करायचा, आपल्या समाजाचे दैवत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून टाकायचा आणि आपण सांगायचं की समाजावरती अन्याय होतोय. आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या नेत्यांना अगोदर सांगा की ज्या ठिकाणी हे तो झोपड्या तोडण्यासाठी सांगितलेलं आहे ते आपल्या समाजाची लोकं आहेत आणि आपण आपल्याच समाजावरती आपल्याच समाजाच्या लोकांची झोपडं तोडून त्यांची बायकापोरं रस्त्यावर आणायचं काम आपण करतोय. आपणच त्या ठिकाणी सांगतोय की शासनाची जागा आहे, शासनाला मोकळी करून द्या. आज आपण सांगतोय की नाही, शासन ही जागा मोकळी झाल्यानंतर बिल्डरला फायदा होणार आहे. त्यावेळी आपण सांगत होतो की आपण शासनाला फायदा होणार आहे. एक कुठलं तरी लोकांना खरं सांगा की शासनाचा फायदा आहे का बिल्डरचा फायदा आहे. आपण समाजाबरोबर आहोत की आपण समाजाच्या विरोधात आहोत हे समाजाला आपण सांगावं.
गरिबांची घरं तुटलेली आहेत, ते रस्त्यावर आहेत, त्यांना आपल्याकडनं काय सहकार्य मिळत आहे?
मी संबंधित सर्व झोपडपट्टीधारकांना भेटलो, त्यांच्या भावना त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्या ठिकाणी त्यांची गेले अनेक वर्ष विकासकाबरोबर चर्चा चालू आहे. अतिशय त्यांच्या हिताची चर्चा सुरू होती, परंतु त्याच्यामध्ये काय झालं हे मला माहिती नाही आहे. ते त्यांना ते त्यांनी सांगितलं ते मी विकासकाला विचारून घेणार आहे. आणि विकासकाची जिम्मेदारी असेल तर विकासकाने त्यांना पर्यायी जागा देणं, त्यांना घरं देणं ही त्यांची जिम्मेदारी आहे. ती जिम्मेदारी विकासकाने पूर्ण करावी.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।